राम राम बापू.
बाबा.
बरं चाललंय का?
हा बरं आहे.
आलो होतो शेजारच्या गावात, म्हणलं मारावं चक्कर.
बरं झालं आलं ती.
काय शेवटी जीवाभावाची माणसं तुम्ही, तुम्हाला भेटले कसं जरा बरं वाटतंय.
बरं आहे, बरं आहे.
काय नितीन भाऊ आहे का नाही आतमध्ये?
आहे की.
अरे सचिन भाऊ कधी आले?
नमस्कार ताई साहेब.
कर.
काय बरं आहे ना?
हा मस्त मजेत. तुमचं?
आमचं काय आता चालू आहे टुकू टुकू टुकू.
लय दिवसांनी येणं केलं.
आलो आपला असंच बापूंची आठवण आली.
हा बसा, मी चहा टाकते.
अं, नितीन दाजी कुठे आहेत अ, मग बोलवा की त्यांना.
आहेत ना. आहो ओ.
काहीतरी काम असेल त्यांचं राहू द्या. अं, बघा चहाचं तुम्ही.
हा हा.
काय मग बाप्पू, पाऊस काय म्हणतोय?
काय पाऊस पाणी काय थोडाच कमीच आहे पाऊस.
चालायचंच, दरबारी आपल्या मनाप्रमाणे होणार आहे का?
नाही ना.
हा आता तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद असल्यावर पावसाची काय गरज मी म्हणतोय. हा काय गरज लागेल?
गरज लागतीच.
अहो बाप्पू तुम्ही हो म्हणा, आपोआप विहिरीवर या त्यांना.
बरं बरं.
बरं मी काय म्हणतो बाप्पू, यांचा चहा पाणी होईपर्यंत यायचं का गावातनं जाऊन जरा?
हा.
अं, सचिन भाऊ हे नेमके रानात गेले ते, मग हे येऊस बसा का घेऊ बोलून, अर्जंट काम होतं काही?
नाही नाही, काय अर्जंट काम नाही. अहो मी आपलं बापूंची गाडी घ्यायला आलतो.
असं वय, बरं बरं, मग चहा होतोय तर.
अहो होऊ द्या तुमची कामं निवांत, काय नाही चहाचं.
हा हा चालेल.
आयला पण बाप्पू घर बिरले जोरात बांधलं बरं का नितीन दाजींनी.
बोला. हा हा.
पण एक गोष्ट काय पटली नाही आपल्याला.
का बरं?
अ, का बरं म्हणजे? अहो बापू तुमच्या सारख्यांच्या पायाची पुण्य आहे म्हणून हे सगळं. आणि तुम्ही कसं असं खटाखट राहिलं पाहिजे, काय ते दाढीन काय अवतार करून ठेवलाय तुम्ही.
मग काय स सवड होत नाही
हा? नाही नाही, हे काय आपल्याला पटलं नाही. मी काय म्हणतोय, गावात माझं बी काम आहे, चला तुम्ही कटिंग दाढी बिडी सगळे एकदम चकाचक करून येऊ.
चला
चला न काय मग एकदम फर्स्ट क्लास दुकानात नेतो तुम्हाला. चला चला आला काय एवढं मोठं बाग आहे तर तुमच्यासारखं ना असं राहतात का?
चला. मग काय.
या बसा. उतरा.
उतरतो.
ये इकडे.
किती वेळची वाट बघतोय राव, मला बाकीचे काही काम आहेत का नाही?
अहो काय सांगायचं तुम्हाला हे समजून घ्यायचं तुम्ही जरा आता माणसाला वेळ लागतोय
द्या पटकन चला.
हं, बापू अं, तुमचा अंगठा द्या बरं इथं पिकीमा काढायचा पिकीमा काय नाही आपल्या शेताला बरं असते हा
या या शेताला बरं असतं या.
हा, प्रकरण झालं पाहिजे बरं का आपला खास माणूस आहे
आज शंभर टक्के होणार तुमचं कामच झालं समजा.
अंगठा कागदाव घेताय का उपसून घेताय बैल बापू म्हणजे आमचं एकदम विश्वासातलं काय अडचण नाही
झालं ओके काम.
हा हा ओके ओके लय मोठं काम झालं बापू होत नाही लोकांचं तुमचं करून टाकलं अं, ए, होईन ना याच्यावर
शंभर टक्के होईन तुम्ही आपलं काम करा.
कसलं
तर बघा आता. काय वेगळं सांगायची गरज आहे का तुम्हाला?
हा हा ते तिकडे आल्यावर करतो मी
बर चला मी पण निघतो मला बी पुढे जायचंय.
चला बापू माझ्या लक्षातच नाही आज सोमवारी आहे. कटणीची दुकानं बंद आहेत चला जाऊ दे तसंच
चला.
चला उतरा बापू बरं बापू इकडे
बोला.
ही कोणाला जास्त सांगायचं नाही बरं का नाही तर आपल्याला स्कीमा नाही मिळायच्या हा चालतंय येऊ का मग मी?
हं. बर. या.
बापू कुठे गेलते?
गावात गेलतो.
का हो?
कटिंग कराय.
मग केली नाही?
नाही दुकानात उघड.
बर.
बाप्पू
बोला.
कुठे गेलते जेवायला नव्हते खाल्लं का काय गावात कशाला गेलते
गावात गेलतो. नाही हो. कटिंग कराय.
केली का ती तशीच दिसते
नाही नाही नव्हता घरी. दुकान उघडं नव्हतं.
बर बर
तो काय प- लक्ष देत नाही पीक विम्याचं काम करून आलो ती.
तुम्ही कस काय
हो. मग तू लक्ष देत नाही म्हणल्यावर मग मलाच करावं लागलं ना.
आणि कोणाबर गेलते
सचिन बरं गेलतो.
सचिन बरा
हा.
किरण कुठे गेली तिकडे ते इकडे आहे बरा आणि कधी गेलते
सकाळी.
बर आणि मग काय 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 केलं कोणाकडं कोणाला अंगठा दिला सही दिली
काय हो?
काय ऑफिसात दिलं.
हा इकडं कोण आलत
काय आलं? सचिन भाऊ आलते सकाळी.
त्यांच्यावर गेलते नी
मला नाही माहीत कुठे गेलते म्हणत होते काय कटिंगला चाललोय म्हणून.
हात बघू तुमचा कोणाला अंगठा दिला तुम्ही कोणच्या साहेबाला दिला
तिथं दिलं ऑफिसात.
दिला वय
हा.
कसला अंगठा काय हो?
तुला माहिती का सचिनचं काय गोंधळ आहे ती? मरणाचं कर्ज झालंय त्याच्यावर, त्याची जमिनी करायचं, बप्पूला परस्पर काय केलंय माहित नाही. थांबा.
मला ऑफिसात नाही हे केलं होतं.
केलं ना?
हां.
चला.
अंगठा दे म्हणली इथं.
चला तुम्ही आता माझ्याबरोबर चला उठा.
मला काय माहिती? ते म्हणले पैसे पैसे भेटतात तुम्हाला.
भेटते ना? हा भेटते भेटते, चला.
आता काय तसं अडचणीचं काम नाही, तुमचं काम सोपं झालेलं आहे. अंगठा लागला ना संपला विषय.
जामीन भेटला ना तुम्हाला आता आता ते प्रकरण लवकर करावं.
हा. फक्त पंधरा दिवस, त्याच्यावर एक दिवस लागणार नाही.
पंधरा? अहो, थोडं लवकर नाही होतं, देणेकरी मागं लागलेत माझ्या.
अहो आता हे सगळं वरती पाठवायच्या फायली, मग ते तयार होणार, मग सगळा विषय होणार.
बरं चालतंय, काही करा, पण आता ते पक्क झालं ना?
पक्का झालं, मी साहेबांची सही घेऊन टाकतो, संपला विषय.
आणि लवकर लोन आमचं मंजूर करा सर.
झालं हा होऊन जाईल.
हं, चालतंय या मग तुम्ही.
चालतंय चला.
या इकडे या इकडे. बरं पराक्रम केलेला आहे तुम्ही. उतर रे. काय केलं यांचं?
अहो, कुठं काय दाजी?
हा
काय झालं?
कुठे ही काय आम्हाला विचारलं का? हा
अहो पण घरातलाच विषय
तुम्ही घरी आलते ना, मग ही- मी कुठं रानातच गेलो होतो.
रानातच होते.
आणि तुम्हाला चहा करूच तर तुम्ही फरार. काय नावाने सांगितलं? कटिंग करायला चाललेत, आणि कटिंग करायला गेले तर काय झालं मग?
अहो कशाला असे उलटे कुटाने केले सचिन भाऊ? काय केलंय नेमकं तुम्ही?
तुमची परिस्थिती तुम्हाला सगळ्या गावाला माहिती माहिती ना तुम्हाला?
अहो, कसं आहे दाजी, आपल्या घरातला विषय म्हणून मी विचारत नाही बसलो.
घरातलं फिरतलं काय नाही.
अहो पाहुणे आहेत तुम्ही आमचे आणि केली मदत म्हणून काय झालं?
आपण हे असं न बोलता न विचारता ही मदत आहे का?
अयो बप्पू लोकांचंच आहेत, बप्पू लोकांचे.
आपण बापू काय लोकच आहेत का?
तुमचं तर सगळं हे झालंय, आमचं बी घातलं तर आम्हाला काहीच करता यायचं नाही. तुम्हाला ना आमची ती कागद तुम्ही घेतलेलं आहे ना, आणि काय कि-
किरकोळ कागदावर सही घेतली त्यांची अंगठा.
किर किरकोळ आहे का?
हा काय नाही आपलं.
ह्यांचा ह्यांचा विषय काय आहे? बप्पू काय म्हणून नेलतं तुम्हाला? थांबा का हा
डॉक्युमेंट सांगा बरं.
कटिंग करायचं.
कटिंग करायला नेलतं, कटिंग करायला नेलं. बघू इकडे. ही परस्पर यास कोणी करायला सांगितलं त्या उद्योग? हा
अहो हे जामिनाच्या याच्यावर डॉक्युमेंट्स घेताय, हे घेतलंय अंगठा.
बप्पूचा आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. हा तुम्ही मला जर एक एक हे दिलं असतं ना, तुमचं तर हे घातलंय सगळं. मोठेपणात नका जाऊ तुम्ही एवढं. हा आता समजा उद्या सगळंच आमचं बी गेलं, ह्याला काय करायचं? इकडे बघ काय करायचं. ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे राहणार का तू?
अहो पण कसं काय मी जाऊन देईन? हा येळेत फेड केली असती ना मी.
कशाचं फेड करता राव, तुम्हाला कळाय पाहिजे. आणि तू काय बोलू तुम्हाला तुम्ही माझ्यापर्यंत आलते का?
यांच्यावर फ्रॉडची केस टाकू आपण
फ- तुम तुमचं हे करून टाकीन सगळं, लायसन बिसन सगळं बंद करीन मी.
हो माझा काय संबंध? हे म्हणले यांचा अंगठा घ्यायचा आहे मी
मग
नाही नाही घरच्यात घरच्या भोळसर माणूस आहे आमच्या बप्पूला मेमोरी नाही राहिलेली आता, ती कळत नाही कुठं चाललेत काय चाललेत.
माझं काम करतोय तुम्ही तुम तुम्ही तुमचं बघा.
कटिंग करायच्या नावाखाली जर दुसरीकडे नेलं तर काय करायचं आम्ही?
अहो असं कोणी नेलं तर त्यांच्या बरोबर त्यांच्या घरचं एक जण लागतं, हे पण तुम्हाला साधं माहिती नाही का?
अहो
अहो पण आम्ही फेडू ना लोन होईन ना ते क्लिअर.
अहो तुमच्या ज्यांनी तुमचंच फेडणं झालं नाही तुम्ही आमचं कुठून फेडणार आहे? तुमचं हाय तेच फेडलं नाही त्याच्यावर तुम्ही अजून कर्ज करायला लागले.
तुम्ही तुमच्या काय कागद घेऊन झेरॉक्स फिरॉक्स आणल्या यांनी हा का म्हाताऱ्या माणसाला गंडीत होय तुम्ही?
हं, हं.
हा तिथंच लगेच कागद काढले, झेरॉक्स काढले, त्याच्या लगेच जिथले तिथं करून टाकले. पटतं का तुम्हाला शोभत?
अहो पण दाजी बापूंना घरातलं समजत होतो आम्ही काय का तुम्ही?
तुम्ही घरातलं समजा मी बी घरातला आहे ना, मग मला कळत सोड त्या माणसाला कळा नाही. बोळसर झाले तुम्हाला कळत नाही त्यांना. आता थोड्या वेळापूर्वी काय खाल्लं देणार राहत नाही आणि त्यांच्या त्यांच्याही करता का? ह्या पोरांनी काय म्हणायचं परत पुढं? हा होय राशीन का यांच्याकडं?
बर जा
बघा हे तरी मनातून येईन का?
जाऊ दे आता, झालंय ना तेवढं अंगठ, एवढं प्रकरण होऊ द्या.
बरं प्रकरण प्रकरण झालं, उद्या तुमचंच गेलं तर आमचं काय? आमच्या ह्याच्यावर आणणार का तुम्ही?
अहो, आम्हाला काय, तुम्हाला काय आमची खात्री नाही काय?
हा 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 आम्हाला काय तुमचं ना सोडू सोडून द्या सगळी, अजिबात पटायचं नाही आपल्याला. आणि तुम्हाला तुम्हाला घरी यायचं होतं, आम आमच्या आमचं चांगल्या माणसाचा सल्ला घ्यायचा होता.
तुम्हीच तुमचं
आमच्या घरात दुसरं कुणी होतं का? म्हाताऱ्या माणसाच्या जबरदस्ती केल्यासारखं जर झालं आणि उद्या हे म्हाताऱ्या माणसाला कळलं, बाप्पू हे तुमचं सगळं लुबाडीत होते.
लवकर ते
हा काय करायचं आता?
मग
मला म्हणले नुसतं अंगठा दे मग.
आणि काय करायचं अंगठ्याचं?
अहो
काय माहिती त्याला
हा तुमचं सगळं गेलं, आता काय करायचं?
बापूंना बोलून काय करता?
तुमचं गेलं म्हणजे आमचं गेलं, काय करू?
पैसे भेटन म्हणले ती.
कोण असले?
मग ते त्यांना भेटणार. तुमच्या नावाखाली
कसं आहे बघितलं का? त्यांना भेटणार, तुमचं काय?
म्हणलं तर ते म्हणले तुम्हाला भेटणार आहे.
कस काय? हा काय काय बोलले कळतंय का त्याला? बघ बघितलं का?
अहो, त्यांना सांगितलं पीक विमा काढायचा चालवलंय तुम्हाला.
अहो काय सचिन भाऊ,
तुम्ही हे बप्पूच्या नावाखाली जे प्रकरण करताय, उद्या तुमचंच नाही फेडणार झालं तर आमचा जामीन घेतला निलावाला कुणाच निघन? हा कधी फेडतानी काय संबंध?
अहो ते कोर्ट आणि पोलीस स्टेशनची पायरी नाही चढावी आणि तुम्ही हा कुटाणा केल्यावर आम्हाला रोज त्या कोर्टातून नोटीस येते.
उद्या देऊ का ह्याच्या नावा करून? ह्याला बी घेऊन जा.
अहो काय दाजी तुम्ही बोलताय राव, हा एवढं फेडायचं नाही का साधे मी?
तुम्हाला वाटतं का फेड फेडताना मग मग तुम्ही मला विचारायचं होतं ना, मी ठरवीन ना.
अहो किरकोळ आहे माझ्यासाठी. एक एकदा पैसे तर येऊ द्या माझ्या हातात, करतो ना मी व्यवस्थित. तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
नाही, माझा नाही विश्वास. तुम्ही हातवर करता ना, अशी माणसं आहेत तुम्ही.
पैशाचं
तुम्हाला सगळ्या गावाने ओळखीलंय, तुम्ही स्थिर राहा आणि तुम्ही फक्त घरी यायचं होतं. उगाच साहेब आहेत.
नाही नाही विषय काय झाला तुम्हाला सांगतो साहेब, हे म्हटले आम्हाला असं असं लोन बिन घ्यायचंय आणि आमच्याकडे काय आता तारणदार आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा अंगठा घेतला. आम्हाला काय माहिती आहे प्रकरण
पण घरातलं चांगलं शानू सुरत माणूस असा आहे, बोळसार माणूस आहे.
हा अहो
होय, तुम्हाला पीक विम्याच खामी नावाखाली नेलं का?
त्यांना काय देणं घेणं आहे?
मग मग काय ते
त्यांना त्यांचं कमिशन भेटतं, त्यांची पोळी भाजून होती, ती कमिशन साठीच असते आपल्याला आहे का नाही
नाही नाही तसा विषय नाही ताई ऐकून घ्या.
परत आम- आम- आमच्या दाराकडे उमरा वळडायच नाही असं असलं तर तुम्हाला गोडीत सांगतोय. अजून काही दिवसांनी तुमचं तर गेलं आणि जर ह्यो मोठा झाला ना आमचं बी गेल्याला कळलं कशासाठी गेलं तर कुणी नेलं. हा ह्यो काय म्हणीन, हे म्हाताऱ्याला अक्कल नव्हती, बापाला तर कळतच नव्हतं बाप काय डोळ्या क- कुठे गेलता. मग काय करायचं? तुम्ही काम करा राव. हा आणि सुधरा.
आणि तुमचं तुम्ही बघा.
आणि स- खरे पहिली गोष्ट लबाड्या सोडा आधी.
जमतंय का तुम्हाला? नाही तर आमच्या इकडे अजिबात डोकायचं नाही. गुढीत सांगितलं तुमचं तुम्ही बघा. अं, तुम्हाला सांगतोय अजून काही झेरॉक्स फिरॉक्स काढले असल्यात फाडून टाका. की तुमच्या समोर फाडतोय मी. गुढीत सांगितलेलं आहे. मला मोकार टोकाचं पाऊल उचलायला लावू नका.
ते तुमचं तुम्ही बघा काय ते आमचा त्यात काही संबंध नसतो. आम्हाला आमचं काम आम्ही
जर फेकून दे रस्त्याने यांच्या दारात पण नको ही. कागद नाही काहीच नको आपण नाही यायचं चला चहा नको तुमचा आणि कधी भविष्यात भेटू नका आम्हाला चला लागा मी गाडी काढतो.
आता कसं होईल?
अरे असंच असते दुनियेचं. बघितलं ना आपला दाजी, अरे आपलीच माणसं आपल्याला वर जाऊन देत नाही. अरे लय पैसा आहे त्याच्याकडे, पण नाही चिकट माणूस आहे, कधी सुटणार नाही. बापू आमचा बिचारा बोळा होता. काय जाऊ द्या दुसरं कोणतरी बघतो मी.
चला
काय तुम्ही काळजी करू नका साहेब.
बघा आणि मोकळं करा आम्हाला.
हा चालतंय चालतंय, या तुम्ही उद्या, मी तोवर बघून ठेवतो कोणतरी.
हां फोन करा.
हा हा
काय बाई काय अवघड झालं.
तुझं म्हातारं कुठे गेलं
त्यांचं काय करायचं आता?
राहू दे ना त्यांचं कागद घेतो आता अंगठा
म्हणजे त्यांच्या शेत जाऊ द्या.
का त्याला काय होते
तुमचं तर असंच आहे मग कुणी नाही भेटलं का माझा बाप.
अगं मग आता हे तुझं घर आहे ते नाही तुझं घर बाप बीप काय नसतं नवरा महत्वाचा असतो चल आत आलो मी सासऱ्यांना गाठायला लागते.